आपल्या परिसरातील ताज्या update पाहिजेत ना? तर मग आजच C 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.
सौंदर्य ते फक्त चेहऱ्यावर नसतं, ते चमकतं तुमच्या दागिन्यांमधून. सोने, चांदी, हिरे आणि विश्वासाचं तेजस्वी नाव, ओम मयूर ज्वेलर्स, संगमनेर.
पिढ्यानपिढ्यांचा वारसा, आधुनिक डिझाईनची चमक आणि विश्वासाचं नातं. सर्वात कमी भाव, सर्वात कमी मजुरी, सोन्याची शुद्धता बिलावर लिहून देणारे एकमेव दालन आणि 100% हॉलमार्क शुद्धतेची हमी फक्त ओम मयूर ज्वेलर्समध्ये. खास गोल्ड SIP योजना, मजुरीवर तब्बल 100 टक्क्यांपर्यंत सूट.
लग्नकार्य असो, सण समारंभ असो किंवा खास क्षण, तुमची कहाणी सांगणारे दागिने मिळतील फक्त इथेच. आता सुवर्ण बस्त्यासाठी नाही कुठली धावपळ, कारण संगमनेरमध्येच आहे दागिन्यांचा खजिना, नव्या डिझाईन्ससह विश्वासानं सजलेला.
तुमच्या सौंदर्याचा हक्काचा दागिना, शुद्धता पडताळणी मशीन. दागिना घेताना फसवणुकीला नाही जागा, कारण तुमच्या विश्वासाची जबाबदारी घेतली आहे
ओम मयूर ज्वेलर्स, ओम मयूर ज्वेलर्स. म्हणूनच आजच भेट द्या ओम मयूर ज्वेलर्स, अशोक चौक, संगमनेर.
संपर्क 937212044. ओम मयूर ज्वेलर्स, स्वतंत्र पार्किंग सुविधा.
संगमनेर शहरामधील संजय गांधी नगर इथे C 24 तासचे प्रतिनिधी शावी शेख यांनी नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. यावेळी अमर कतारी यांनी चाय पे चर्चा करत संगमनेर नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध मुद्द्यांवरती सविस्तरपणे भाष्य केलंय. अमर कतारी म्हणालेत की संगमनेर शहराचा विकास हा इतर शहरांच्या तुलनेत खरोखर आदर्श आहे. पूर्वी पाण्यासाठी रांग लागत होती, भांडणं होत होते, हाल अपेष्टा होत होत्या, पण गेल्या 15 ते 20 वर्षामध्ये निळवंडे पाणी योजनेमुळे संगमनेरचं भविष्य बदललंय. याचं श्रेय हे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांना जातं. तसेच ते म्हणालेत की शहरामध्ये चांगले रस्ते, शासकीय कार्यालय, स्टेडियम्स, क्रिकेट ग्राउंड अशी विविध विकासात्मक कामं उभी राहिली आहेत. संगमनेरचा चेहरा मोहरा त्यामुळे बदललाय. नगराध्यक्ष पदाच्या शर्यतीमध्ये दुर्गाताई तांबे आणि मैथिली तांबे आघाडीवरती आहेत असं त्यांनी म्हटलंय. तसेच माजी नगराध्यक्ष सौ दुर्गाताई तांबे यांचे वैशिष्ट्य म्हणजे त्यांची लोकांमध्ये असलेली दांडगी ओळख. संगमनेरची लोकसंख्या 50,000 असेल तर त्यातील 10,000 लोकांना त्या नावानं ओळखतात. त्याचबरोबर मैथिली सत्यजित तांबे गेल्या 5 वर्षांपासून महिलांसाठी विविध कार्यक्रम घेत आहेत आणि त्यांना महिलांचा मोठा पाठिंबा आहे. तसेच माझी महाविकास आघाडी झाली तर मी स्वतः मैथिली तांबे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहीन. मटका, गुटखा, ड्रग्ज विरोधामध्ये अमर कतारींनी रणशिंग फुंकलाय. अमर कतारींनी गंभीर विषयाला हात घालत शहरामधील वाढत्या मटका, गुटखा, गांजा, ड्रग्ज या अवैध धंद्यांवरती कठोर भूमिका व्यक्त केली आहे. मागच्या वर्षभरामध्ये ड्रग्जचे प्रमाण हे धोकादायक पातळीवरती पोहोचलंय. किरकोळ प्रकरणांवर देखील राजकीय दबाव टाकला जातोय, मोठे गुन्हे दाखल होत आहेत. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांनी आपापसामधील वाद स्वतः मिटवावेत. संपूर्ण संगमनेरकरांनी एकत्र येऊन ड्रग्ज आणि अवैध धंद्यांच्या विरोधामध्ये ठामपणे उभं राहिलं पाहिजे असं त्यांनी म्हटलंय.
नमस्कार.
संगमनेर नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक 2025 ही लागलेली आहे. दुरंगी लढत या संगमनेर शहरात दिसत आहे. विखे आणि थोरात या दोन्हींमध्ये महायुतीचे आमदार अमोल खताळ व संगमनेर शहर विकास आघाडीचे आमदार सत्यजित दादा तांबे हे आहे. तर आता संगमनेर शहरात नगर अध्यक्ष पदाची चुरस ही सुरू आहे. अजून नाव कोणाचं फायनल झालेलं नाहीये. दोन्ही संघांकडनं उमेदवार नगराध्यक्षाचे नावे फायनल होत आहे. तरी आज आपल्या सोबत अमरभाऊ कतारी हे आहे. तर आज आपण दिल खुला चायवर चर्चा ही करणार आहे. अमर भाऊ, आता संगमनेर शहरात दोन आमदार आपल्याला लाभलेले आहे. कोणाचं काम तुम्हाला आवडतं, काय याच्यावर तुमचं म्हणणं आहे?
आता संगमनेर शहरामध्ये इतर तालुक्यांपेक्षा, इतर शहरांपेक्षा संगमनेर शहराचा विकास खरोखर चांगला आहे. आपल्याला मुबलक पाणी आहे. पूर्वी संगमनेरमध्ये पाण्यासाठी आपल्याला खड्ड्यात जावं लागायचं किंवा वन वन करावं लागत होती. प्रत्येकाच्या घराबाहेर 5-50 लोकांच्या घराबाहेर सार्वजनिक नळ असायचे आणि त्या नळावरचे भांडणं आपण बघितलेले आहे, कारण की तो आपला काळ होता. परंतु आता गेल्या ह्या 15-20 वर्षात इतकं संगमनेर डेव्हलप झालं, प्रत्येकाला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था झालेली आहे, रस्ते चांगले आहे, चांगले चांगले शासकीय कार्यालय झालेले आहे, अद्ययावत पोलीस स्टेशन आहे, ग्राउंड आहे, क्रिकेटचं ग्राउंड स्टेडियम आहे, मुलांसाठी खेळण्याच्या बरोबर सुविधा आहे, कॉलेजेस आहे भरपूर चांगले चांगले. त्यामुळं संगमनेरचा विकास खरोखर माजी मंत्री बाळासाहेब थोरात साहेब यांनी चांगलाच केलेला आहे.
निश्चितच. आणि संगमनेर शहरात म्हटलं जातं की प्रत्येकानी सत्यजित दादा तांबे यांच्याकडनं दोन नावं सर्वांकडे येत आहे की माजी नगराध्यक्ष सौ दुर्गाताई तांबे व मैथिलीताई तांबे यांचं नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी द्यावी अशी नागरिकांकडनं म्हणणं आहे. तर याच्यावर काय म्हणणं आहे आपलं?
आता उमेदवारीबाबत सर्व निर्णय घेण्याचे अधिकार माजी महसूल मंत्री थोरात साहेब, सत्यजित तांबे यांचेच आहे. परंतु दुर्गाताईचं एक वैशिष्ट्य आहे की दुर्गाताई लोकांच्या घरात घुसून तुलापर्यंत आणि दुर्गाताई अनेक महिलांना नावांना, संगमनेरची जर लोकसंख्या मतदारसंख्या 50,000 असेल तर 10,000च्या आसपास महिलांना ती नावाने ओळखते. त्यामुळे दुर्गाताईला अनोळखी असं काहीच नाही. दुसरा विषय मैथिली ताईचं येतं, तर एवढ्या 4-5 वर्षात प्रत्येक कार्यक्रम असो, इव्हेंट असो, महिलांचे जे कार्यक्रम असो, त्या प्रत्येक कार्यक्रमात मैथिली ताईंनी सुद्धा सक्रिय सहभाग घेतलेला आहे. आणि आता मैथिली ताईसारख्या नव्या उमेदवाराचा जर चेहरा दिला तर आम्ही जर महाविकास आघाडी झाली आणि महाविकास आघाडीचा घटक पक्ष म्हणून आम्ही सुद्धा मैथिली ताईच्या पाठीशी खंबीरपणे राहू.
तर आपण मैथिलीताईंचं नाव पुढं करताय, तर काय त्यांचं कार्य आहे आणि काय लोक पसंत करतील का? लोकांनी त्यांना नगराध्यक्ष म्हणून पाहतील का? काय म्हणणं आहे यावर?
आता संगमनेरमध्ये शक्यतो लोक मतदान करताना एकतर सत्ताधारी असतात किंवा विरोधक असतात, म्हणजे महाविकास आघाडी आणि महायुती. आता महाविकास आघाडीचे नेते संगमनेरमध्ये बाळासाहेब थोरात साहेब आहेत आणि उद्धव साहेबांचे ते अतिशय जवळचे नेते आहेत. त्याच्यामुळं इथं संगमनेरमध्ये जे मतदान होईल ते थोरात साहेबांना बघूनच मतदान होईल. मग थोरात साहेबांच्या माध्यमातून दुर्गाताईंना उमेदवारी मिळो अथवा मैथिलीताईंना मिळो अथवा इतर कोणी तिसऱ्यांना मिळो, जे मतदान होईल ते थोरात साहेबांना बघून होईल. कारण की अनेक लोकांना या निवडणुकीमध्ये थोरात साहेबांना पडल्याची थोडी सल आहे मनात आणि ती सल भरून काढण्याची संधी लोकांना मिळालेली आहे. लोक आता भरभरून मतदान करणार आहे. महाविकास आघाडीचा जेवढे उमेदवार असतील नगराध्यक्षसह त्यांना खरोखर लोकांना मतदान करायचं आहे. आता लोकांचीच इच्छा आहे की सगळ्यांनी एकत्र राहावं. आता उद्या निर्णय होऊन जाईल महाविकास आघाडीबाबत, त्याबद्दल आमचे वरिष्ठ लोकही थोरात साहेबांशी बोलत आहेत.
मग आपण शिवसेनेचे पदाधिकारी आहे, मग आपल्याला जागा किती मिळणार आहे, काय निर्णय झाला आहे का?
आता सुरुवातीच्या याच्यानुसार आम्ही 7 जागांची मागणी त्यांच्याकडे केलेली आहे. 7 जागा कमीत कमी द्यावा. त्यानंतर जिल्हा प्रमुख आणि त्यांच्या बैठकीमध्ये त्याच्यावर तोडगा निघालेला आहे. समाधानकारक जागा त्यांनी द्यायचं कबूल केलेलं आहे. आणि जर तसं नाही झालं तर शेवटी आम्हालाही पक्षाचा आदेश आहे, नगराध्यक्ष पदासह सर्व जागा लढाव्याच लागतील. आम्ही प्रत्येकाला त्याबाबत निवडणुकीची तयारी करायला सांगितलेली आहे. परंतु शेवटी बाळासाहेब थोरात साहेब हे उद्धव साहेबांच्या अतिशय जवळचे असल्यामुळे मुंबईवरूनच निर्णय येईल आणि आम्हाला थोरात साहेबांच्या पाठीशी उभं राहावं लागेल असंच वाटतंय सध्या तरी.
निश्चितच. आणि संगमनेर शहरात प्रत्येक ठिकाणी आम्ही महिलांचेही मुलाखती घेतल्या आणि आमदार सत्यजितदादा तांबेंनीही बरेचदा जे ड्रग्ज संदर्भात बोलले की ड्रग्ज मुक्त व्हायला पाहिजे, यावर आपलं काय म्हणणं आहे का? संगमनेर शहरातील जे महिला वर्ग आहे ते सुरक्षित नाहीये असं त्यांना वाटतंय, तर यावर काय आपण आपली मत असणार आहे?
खरंच हा विषय खूप गंभीर आणि महत्वाचा प्रश्न तुम्ही विचारला की संगमनेरमध्ये मध्यंतरी पोलीस स्टेशनने जी मोठी कारवाई केली, ड्रग्ज आहे, इंजेक्शन पकडलेले आहेत, गांजा आताच काही दिवसापूर्वी गांजा पकडलेला आहे आणि अनेक अवैध धंद्यावरती कारवाई होते. गुटख्यावरती आता परवाची गुटख्यावरती मोठी कारवाई झाली. खरं तर ह्या वर्षभराच्या काळात हे प्रमाण खूप वाढलेलं आहे. पूर्वी सुद्धा हे सर्व चालायचं, परंतु पूर्वी कोणी असं एकमेकाच्या उद्योग करत नसायचे. आताच सध्याची परिस्थिती अशी आहे की एक किरकोळ जरी विषय झाला तरी ते पोलीस स्टेशनमध्ये जातं आणि राजकीय लोक त्याला दबाव टाकतात आणि मोठे मोठे गुन्हे दाखल करतात. माझी आपल्या माध्यमातून एकच विनंती आहे, सत्ताधारी असो किंवा इकडचे आमदार असो, ह्यांच्यावर कोणत्याही प्रकारचे गुन्हे दाखल होत नाही. गुन्हे दाखल होतात ते कार्यकर्त्यांवर. इकडून फोन येतो वरतून आणि खालच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल होतो, तिकडून फोन येतो कार्यकर्त्यांवर. कार्यकर्त्यांनीच हे सगळे प्रश्न आपापसात मिटवले पाहिजे आणि सर्व संगमनेरकर मिळून हे ड्रग्ज असेल, 2 नंबर धंदे असेल, याच्या विरोधात ठामपणे उभे राहिले पाहिजे.
ड्रग्स मुक्त संगमनेर होण्याकरिता अनेक नागरिकांचे मागणी आहे, परंतु प्रशासन झोपलेलं आहे. अजूनही प्रशासनाला दिसत नाहीये. अवैध धंदे जोरदार चालू आहे. मटका असल, गुटखा असल किंवा मग MD सारखे ड्रग्ज हे संगमनेर शहरात विकले जातात, गांजा विकला जातो. तर हे कुठं थांबणार याचीही खंत या निवडणुकीमध्ये सर्वत्र चर्चा होत आहे आणि त्वरित प्रशासनाने हे ड्रग्ज मुक्त संगमनेर करावं हीच सर्वांकडनं अपेक्षा आहे आणि सी 24 तास कडनंही आवाहन करण्यात येत आहे. शाविश शेख, सी 24 तास, संगमनेर.
शाविश शेख, सी 24 तास, Sangamner. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, AVN, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole neuro spine bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624.